आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील उपळाई खुर्द या ठिकाणी आहोत. हा एक खोड तंत्रज्ञानाचा जो प्लॉट आहे तो आदरणीय श्री मारुतीराव मोरे साहेब यांचा प्लॉट आहे आणि हा पूर्णपणे प्रवीण माने यांच्या तंत्रज्ञानातून प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाने उभारलेला प्लॉट आहे. प्रामुख्यानं ही प्रवीण भगवा नावाची व्हरायटी आहे. आपण पाहताय की ह्या रोप लावल्यापासून साधारणपणे या रोपाची लागवड बरोबर 11 महिन्यापूर्वी झालेली आहे. आज हा 11 महिन्याचा प्लॉट आहे. आज तारीख आहे 15 मे 2025 आणि या प्लॉटला बरोबर 11 महिने झालेत. म्हणजे 9व्या महिन्यात या प्लॉटची रोप लागवड केल्यापासून पानगळ केलेली आहे. आपण ह्याचं निश्चितपणे बारीक ऑब्झर्वेशन केलं किंवा ह्याची जर आपण चर्चा करताना एक गोष्ट लक्षात येते की छाटणीचं तंत्रज्ञान, एक खोड छाटणीचं तंत्रज्ञान हे परफेक्ट ह्याच्यामध्ये राबवलेलं आहे. पूर्ण जवळजवळ 3500 झाडांचा हा प्लॉट आहे आणि आज 11व्या महिन्यातसुद्धा एका झाडावरती जवळजवळ 80 ते 160, 70, 80 फळं आहेत. म्हणजे निश्चितपणे सेटिंगच्या बाबतीमध्ये जो शेतकऱ्यांना मोठा प्रश्न येतो तो सेटिंगच्या बाबतीत कोणताच प्रश्न या व्हरायटीमध्ये राहत नाही. आणि आपण पाहतोय की प्रत्येक झाड जर आपण निरीक्षण केलं तर पूर्णपणे काडीला, मोठ्या काडीला माल आहे, जो मेन खोडापासून ज्या उपफांद्या इथं आपल्याला निघालेल्या दिसतात आणि त्या मालाच्या काड्या ज्या तयार झालेल्या दिसतात त्या प्रत्येक मालाच्या काडीला हा निश्चितपणे सेट झालेला फळं दिसत आहेत. याच्याशिवाय त्या फळांचं जर ग्लिझिंग बघितलं, त्याची लांबी बघितली, त्याची पाकळी बघितली तर निश्चितपणे एक वेगळा लस्टर, वेगळा ॲपिरियन्स या ह्याच्यामध्ये जातीमध्ये दिसतोय. आणि निश्चितपणे सेटिंगच्या बाबतीमधला हा निश्चितपणे जर आपण अभ्यास केला तर वन टाईम सेटिंग होणं हा जो महत्त्वाचा भाग असतो तो आपल्याला इथं निश्चितपणे साध्य होतो आहे. आणि शेतकऱ्यांना भेडसावणारा जो प्रामुख्यानं वेगवेगळे जे डाळिंबातल्या समस्या आहेत त्या समस्या बाबतीमध्ये या एक खोड तंत्रज्ञानामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक झाडाला तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर त्याची जी छाटणी जी प्रॉपर पद्धतीने केलेली आहे त्याच्यामुळं आपल्याला हा वन टाईम सेटिंगचा नजारा दिसतोय. आज तुम्ही बघताय की फळांचं इतकी लगडलेली फळं दिसत आहेत. पुढे जाऊन या प्लॉटला लोड मॅनेजमेंट करणं अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहील आणि अन्यथा ह्याच्यावरती साईज मॅटर करते, पण जर या पहिल्या बहारामध्ये ह्याच्यावरती जर सरासरी 80 फळं जर ठेवली गेली तर 300 प्लस साईज येणे नक्की येईल, कारण माल सगळा काडीला आहे. याची पानच सांगतायत की तुम्ही पानं पण बघू शकताय की या पानांचं महत्त्व फळांशी असतं किंवा त्या जातीमधली ही 2-3 वैशिष्ट्य तितकीच महत्त्वाची असतात. ज्या जातीमध्ये प्रामुख्यानं आपल्याला पान मोठं, उभं, आडवं, लांब, हिरवं, गर्द दिसतं, त्या जातींना फळांचं वजन चांगलं येतं किंवा त्या जातीला फळाचं वजन चांगलं येतं. म्हणून या प्रवीण भगवा या व्हरायटीमध्ये ही वेगळी वेगळी वैशिष्ट्य दिसतात. ह्याच्यामध्ये पानं, फळं, सेटिंग होणं, त्याच्याबरोबर प्रामुख्यानं त्याची एकसारखी वाढ होणं आणि त्याचबरोबर कीड रोगांना ती प्रतिबंधक असणं, या अर्थाने निश्चितपणे त्याची एक सिलेक्शन करताना काही गोष्टी विचारात घेतल्या गेल्या आणि त्याचा अभ्यास करून निश्चितपणे रोग प्रतिबंधक म्हणता येईल या अर्थाने की त्या जातीमध्ये एक वेगळ्या पद्धतीने म्युटेशन होऊन त्या जातीमध्ये एक प्रतिकार क्षमता चांगली निर्माण झालेली दिसते. पुढे आपल्याला निश्चितपणे व्यवस्थापनाशी सगळ्या गोष्टी कन्सर्न असतात, कारण जितकं व्यवस्थापन काटेकोर असेल तितकं आपल्याला कीड रोगांचं प्रतिबंधकात्मक नियंत्रण करता करता त्याला उपचारात्मक नियंत्रणामध्ये ते डाळिंबाचं झाड प्रतिसाद देईल. कारण सगळ्यात महत्त्वाचं अनावश्यक आपण म्हणतो लोड, अनावश्यक प्रामुख्यानं तिथं जर झाडाची कॅनॉपी वाढलेली असेल तर मायक्रोक्लायमेट तयार होतं. इथं या एक खोड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला नक्की तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत आहेत की शेंड्यापासून ते पूर्णपणे जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश पडलेला दिसतोय. प्रत्येक पानावरती, त्याच्यानंतर फळावरती, प्रत्येक फांदीवरती सूर्यप्रकाश पडतोय. आणि तुम्ही प्लॉट पण पाहताय की पूर्णपणे अगदी स्वच्छ ठिबक सिंचनची व्यवस्था, हँगिंग पद्धतीने ठिबक सिंचन केलेलं दिसतंय, जेणेकरून पाणीसुद्धा तुम्ही बघताय खोडापासून अतिशय लांब 2-2.5 फुटावरती ड्रिपर दिसतोय. साधारणपणे 2 दिवस सलग पाऊस होतोय, पण तरीही आज कोणताही प्लॉटवरती असा ताण दिसत नाही. कोणतंही असं सुरुवातीच्या अवस्थेत येणारी पाकळी कूस किंवा विशेष थ्रिप्स वगैरे असा कोणताही ओरखडा दिसत नाही. याचं मूळ कारण आहे सूर्यप्रकाश, हवा खेळती राहणं, औषधं व्यवस्थितपणे ज्या त्या अवस्थेमध्ये जी काही बुरशीनाशकं, कीटकनाशकं द्यावी लागतात त्याचा प्रॉपर रिझल्ट मिळणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. अनावश्यक खर्च इथं आपल्याला टळतोय. कोणत्याही प्रकारे सेटिंगला कोणतीही अशी मोठी टॉनिक्स किंवा अशी मारावी लागत नाहीत. त्याचं कारणच आहे की काडी स्टोरेजमध्ये जाते. पूर्णपणे काडी स्टोरेजमध्ये गेल्यामुळे सेटिंगचा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आणि हेच तत्व किंवा हाच महत्त्वाचा फायदा एक खोड तंत्रज्ञानाशी निगडीत आहे. फक्त एक खोड तंत्रज्ञानाचं जे प्रामुख्याने संकल्पना आहे ती शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावरती प्रत्यक्षात उतरवताना सुरुवातीपासूनच रोप लावल्यापासून साधारणपणे 2.5-3 महिन्यापासून ते शेवटची छाटणी जी आपल्याला करायची असते त्या छाटणीचं कौशल्य पूर्णपणे अवलंबल्याशिवाय असं चित्र दिसणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही गोष्ट काळजीपूर्वक विचारात घ्यावी लागेल आणि मग शेतकऱ्यांना अनेक अनेक समस्या ज्या येतात त्या समस्याला सामोरं जाण्याची निश्चितपणे वेळ येणार नाही, कारण ह्या गोष्टी शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहेत. म्हणजे त्यामध्ये प्रामुख्यानं मर असेल, तेल्या असेल, पिनहोल बोरर असेल, सूत्रकृमी असेल किंवा इतर बुरशीजन्य रोग असतील, वन टाईम सेटिंग न होणं असेल, वन टाईम हार्वेस्टिंग होणं ही पण व्यापारी दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची बाब असते. आणि म्हणून या एक खोड तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिक घटकांचा पुरेपूर वापर होऊन आपल्याला ह्या नियंत्रणात्मक पद्धतीमध्ये प्रतिबंधक पद्धतीनं आपल्याला ह्याचं नियंत्रण मिळतं आणि झाडावरती कोणत्याही प्रकारचा ताण येत नाही. आणि म्हणून मला वाटतं एक खोड तंत्रज्ञान हे जे प्रवीण माने साहेबांनी संशोधित केलेलं आहे आणि त्याचबरोबर ही त्यांनी सिलेक्शन पद्धतीने प्रवीण भगवा नावाची व्हरायटी पुढं आणलेली आहे, ती पुढे जाऊन डाळिंब शेतीमध्ये एक वेगळा प्रामुख्याने मेसेज देईल. एक ज्या समस्या आहेत त्याला एक चांगलं प्रतिबंधकात्मक प्रामुख्यानं एक चांगला नियंत्रण मिळेल, यात कोणतीही शंका नाही आहे. पुढे काळच ठरवेल की एक खोड तंत्रज्ञान किती शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये एकच उद्देश आहे, 2 एकराचा लहान शेतकरी प्रामुख्यानं त्याच्या तिसऱ्या भारापासून त्याला काही लाख रुपये मिळणे हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. वास्तविक पाहता या डाळिंबातल्या समस्यांना तो भिलेला आहे, घाबरलेला आहे आणि त्याला हे एक उत्तर आहे. आणि म्हणून पूर्ण डाळिंब इंडस्ट्रीतल्या शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे, विनंती आहे की त्यांनी या तंत्रज्ञानाचा अभ्यास करावा, पूर्णपणे त्यांच्या शेतावरती अभ्यास करून अवलंब करावा, जेणेकरून बहुखोड पद्धतीमध्ये किंवा डाळिंब इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम आलेले आहेत त्याला आपल्याला सामोरं जाताना आर्थिक त्रास होणार नाही, मानसिक त्रास होणार नाही आणि शेतीतल्या डाळिंबातल्या उत्पादन खर्चात बचत होईल. ही गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे. आणि क्वालिटी आणि क्वांटिटी उत्पादन काढताना आपल्याला निश्चितपणे एक आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ही मदत करेल, यात कोणती बाब निश्चितपणे अडचण वाटत नाही. आज ह्या डाळिंबाचे जे प्रामुख्याने ओनर आहेत हे रिटायर्ड तहसीलदार आहेत. हे दोघं पती पत्नी या डाळिंब बागेमध्ये काम करताना 3500 झाडं सांभाळतात. याचा अर्थ त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला असा विशेष त्रास किंवा विशेष खर्च दिसत नाही. त्याचं कारण आहे एक खोड तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आव्हान आहे, नम्र विनंती आहे की प्रवीण एक खोड तंत्रज्ञान तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा आणि त्याचा अवलंब करा. प्रामुख्यानं ही सगळं तंत्रज्ञान आम्ही प्रोफेशनल पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे.